रंग तुझा लागला भाग शेवट, Extreme level of love. Saloni म्हणते, आवडलं ना तुला? आदित्य म्हणतो, खूप. त्यामुळे आज जरा जास्त जेवलो. By the way, what next? I mean, एवढंच सरप्राईज होतं? सलोनी म्हणते, नाही, आहे ना अजून. आदित्य म्हणतो, काय? सलोनी उठते आणि दुसरीकडे जाते. तिथे एक रेडिओ ठेवलेला असतो. ती रेडिओ ऑन करते आणि परत आदित्यजवळ येते. आपला हात पुढे करत बोलते, Would you like to dance with me? Aditya म्हणते, Sure, why not? Aditya आपला हात सलोनीच्या हातात देतो आणि दोघेही डान्स करायला सुरुवात करतात. रेडिओवर एक छानसं रोमॅन्टिक सॉन्ग लागलेलं असतं. आदित्य आणि सलोनी त्या गाण्यावर थिरकत असतात. गाणं संपतं, पण तरीही ते दोघे एकमेकांमध्येच हरवलेले असतात. सलोनी आदित्यला मिठी मारते. सलोनी म्हणते, आदित्य, आजवर मी तुला खूप छळलंय, एकटेपणाच्या खूप यातना दिल्यात, पण आता नाही. मला आता आपल्यात कसलंच अंतर नकोय आदित्य. मला माझा भूतकाळ पूर्णपणे विसरून तुझ्याशी एकरूप व्हायचंय. सर्वार्थाने मला तुझी व्हायचंय आदित्य. आदित्य सलोनीला आपल्यापासून दूर करतो. तिने आपले डोळे बंद केलेले असतात. जणू ती आदित्यच्या प्रतिसादाचीच वाट पाहत असते. आदित्य हळूवार आपले ओठ सलोनीच्या ओठांवर टेकवतो. दोघेही ते मोहक क्षण जगत असतात. जगाचा विसर पडून दोघेही एकमेकांमध्ये गुंतलेले असतात. ते दोघेही एकदम पॅशनेटली एकमेकांना किस करत असतात. थोड्या वेळाने आदित्य सलोनीपासून दूर होतो. सलोनीचे डोळे अजूनही बंदच असतात. आदित्य तिला अलगद उचलून घेतो आणि आपल्या रूमकडे जायला लागतो. थोड्या वेळाने ते दोघेही आपल्या रूममध्ये पोहोचतात. दिव्याने त्यांची रूमसुद्धा फुलांनी सजवलेली असते, कारण तिलाही ठाऊक असतं की आजची रात्र ही आदित्य सलोनीच्या मिलनची रात्र आहे आणि ही रात्र फुलांच्या सुगंधासारखीच दरवळायला हवी. आदित्य सलोनीला हळूवारपणे बेडवर ठेवतो. सलोनी आदित्यकडे पाहत असते. आदित्यसुद्धा सलोनीचा चेहरा निहाळत असतो, पण आज तिच्या चेहऱ्यावर कसलंच दडपण, कसलंच टेन्शन दिसत नव्हतं. आजवर जेव्हा जेव्हा ते दोघे एकत्र येत होते तेव्हा तेव्हा सलोनीला तिचं भूतकाळ आठवून तिला बेचैन करायचं. पण आज जणू सलोनीचं मनच त्यांच्या एक होण्यात संमती देत होतं आणि हे सलोनीच्या डोळ्यात आदित्यला स्पष्ट दिसत होतं. त्यामुळे तोही स्वतःला आज अडवत नाही. आदित्य सलोनीच्या वैवाहिक जीवनाला आज खऱ्या अर्थाने सुरुवात झाली होती. मनासोबत आज त्यांचं तनही एक झालं होतं. आदित्य सलोनीसाठी ही रात्र खूप अविस्मरणीय होती. दोघेही एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करत होते. आज सलोनी खऱ्या अर्थाने आपला भूतकाळ विसरून आदित्यसोबत पुढे निघून आली होती. आज तिने आदित्यला आपलं सर्वस्व सोपवलं होतं. त्यांची ती मिलनची रात्र दोघांसाठीही खूप स्पेशल आणि अनफॉरगेटेबल होती. सकाळ होते. आदित्य सलोनीच्या आयुष्यातील ही एक सुंदर सकाळ होती. सलोनी आदित्यच्या मिठीत झोपलेली असते. थोड्या वेळाने सलोनीला जाग येते. ती बघते तर आदित्यने तिचा हात आपल्या हातात पकडलेला असतो. कालची रात्र आठवून सलोनी एकदम मोहरून जाते.
ती आदित्यकडे पाहते. त्याचा तो गोड चेहरा पाहून तिच्या ओठांवर स्माईल येते. ती त्याच्याजवळ जाऊन त्याला हळूच किस करून त्याला गुड मॉर्निंग विश करते. सलोनी म्हणते, गुड मॉर्निंग स्वीट हार्ट. सलोनी आपला हात त्याच्या हातातून सोडवून हळूच उठण्याचा प्रयत्न करते आणि बेडवरून उतरायला लागते. तेवढ्यात आदित्य तिचा हात पकडतो आणि तिला आपल्याकडे खेचतो. सलोनी आदित्यच्या अंगावर हळूवार पडते. आदित्य म्हणतो, मला किस करून गुड मॉर्निंग विश केलं, now it's my turn, असं म्हणत आदित्य सलोनीला किस करायला जाणार. तेवढ्यात ती उठते. पुरे झाला चावटपणा, उठ आता, सकाळ झालीये आणि मलाही शाळेत जायचंय, सुट्टी नाहीये मला. आदित्य म्हणतो, सलोनी ऐक ना, आज शाळेत सुट्टी टाक ना, आपण मस्त बाहेर भटकायला जाऊयात. तसंही आई बाबा आज रात्री येणार आहेत परत, आणि दिव्याला सुद्धा याला अवकाश आहे, चल ना कुठेतरी फिरून येऊयात. सलोनी म्हणते, आयडिया तर छान आहे, ठीक आहे मी टाकते सुट्टी, पण प्लीज तू लवकर आवर, नाहीतर आपल्याला बाहेर जायला लेट होईल. मी पण पटकन आवरून घेते. आदित्य म्हणतो, ओके, तुझं झालं की तू मस्तपैकी गरमागरम कॉफी कर, तोपर्यंत मी आलोच फ्रेश होऊन. सलोनी आंघोळीसाठी जाते. तोपर्यंत आदित्य आपल्या असिस्टंटला फोन करून आजच्या सगळ्या मीटिंग्स पोस्टपोन करायला सांगतो. सलोनी दोघांसाठी कॉफी बनवायला किचनमध्ये येते. आदित्यसुद्धा पटकन फ्रेश होऊन हॉलमध्ये येतो. सलोनी म्हणते, हे घे कॉफी. आदित्य म्हणतो, thank you so much. Aditya Saloni coffee पितात. आदित्य म्हणतो, सलोनी कशी बनवली आहे तू कॉफी, ही तर अजिबात गोड नाहीये. सलोनी म्हणते, काहीही हा आधी, माझी कॉफी तर बरोबर लागतीये, I mean साखर टाकलीये मी, तुझी कशी अळणी लागेल. आदित्य म्हणतो, तूच बघ मग. आधी आपल्या कॉफीचा मग सलोनीच्या हातात देतो. सलोनी ती कॉफी टेस्ट करते. सलोनी म्हणते, कॉफी तर ओके आहे. आदित्य म्हणतो, हो का, बघू, असं म्हणून आदित्य परत आपला कॉफीचा मग घेऊन एक सिप घेतो. आदित्य म्हणतो, हा आता गोड लागली आहे कॉफी. सलोनी म्हणते, म्हणजे आधी तुला हीच कॉफी अळणी लागत होती आणि अचानक तुला ही गोड कशी लागली? आदित्य म्हणतो, कारण ह्या कॉफीत तुझ्या गोड ओठांचा गोडवा मिक्स झालाय ना. आधीचं बोलणं ऐकून सलोनी लाजते. सलोनी म्हणते, आधी तू पण ना, बरं रोमॅन्स पुरे, आता मी पटकन ड्रेस चेंज करून येते, मग निघूयात आपण. आणि हो, शाळेत मी कळवलंय की आज मला यायला जमणार नाही असं. आदित्य म्हणतो, गुड, मी पण ऑफिसमध्ये फोन करून आजचं स्केड्यूल पोस्टपोन करायला सांगितले. एनिवेज तू ये पटकन आवरून, तोपर्यंत मी प्लॅनिंग करतो. सलोनी आपल्या रूममध्ये येऊन आवरायला सुरुवात करते. ती छानशी एक साडी नेसते आणि मेकअप करायला घेते. तेवढ्यात तिला मधूचा फोन येतो. मधू म्हणते, हॅलो, काय ग सलोनी, आज तू आली नाहीस, बरं नाही का ना? सलोनी म्हणते, अगं नाही ग, मी आणि आदित्य जरा बाहेर जातोय फिरायला, म्हणून सुट्टी टाकलीये. मधू म्हणते, अच्छा मस्त, जा जा, छान एन्जॉय करा.
सलोनी म्हणते, बरं ऐक ना, तसं मी दळवी सरांना सांगितलंय माझ्या क्लासवर लक्ष ठेवायला, पण तू सुद्धा वेळ मिळाला तर चेक कर हा. मधू म्हणते, हो ग, तू इकडचं अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मी सांभाळते बरोबर. सलोनीचं फोनवर बोलणं चालूच असतं. तेवढ्यात आदित्य तिला बोलवायला रूममध्ये येतो. सलोनीला इतकं सुंदर नटलेलं पाहून आदित्य स्वतःला आवर घालू शकत नव्हता आणि तो अचानक सलोनीच्या मागून येऊन तिला मिठी मारतो. आधीच्या अचानक होणाऱ्या स्पर्शाने सलोनी दचकूनच जाते. सलोनी म्हणते, औच. मधू म्हणते, काय ग, काय झालं? सलोनी आदीकडे पाहत तर तो तिला खट्याळ स्मित देत असतो. सलोनी त्याच्याकडे खोट्या खोट्या रागाने बघत असते आणि त्याला सोडवण्याचा इशारा करत असते, पण आदित्य मुद्दाम होऊन अजूनच तिला मिठी मारत त्रास देत असतो. मधू म्हणते, अगं सलोनी ठीक आहेस ना तू? अशी अचानक ओरडलीस का? सलोनी कानाला फोन लावते. सलोनी म्हणते, अगं ठीक आहे मी, ते मला एक कीटक दिसलं म्हणून दचकले. मधू म्हणते, तू पण ना एक नंबरची घाबरट मुलगी आहेस, कीटकाला एवढं कोण दचकतं का? सलोनी म्हणते, बरं ठेवू का मी फोन, उशीर होतोय मला. मधू म्हणते, बरं बरं ठेव फोन, तुम्हाला निघायचं असेल ना, चल बाय, उद्या भेटूयात, एन्जॉय your day. Saloni म्हणते बाय. सलोनी गडबडीने फोन ठेवते आणि आदीला हळूच मारते. सलोनी म्हणते, काय आदी, असं कोणी अचानक मिठी मारतं का? किती दचकले मी. आदित्य म्हणतो, काय करू, तू इतकी सुंदर दिसतीयस की मला राहवलंच नाही. बरं मी काय बोलतोय, आपण बाहेर गेलंच पाहिजे का? सलोनी म्हणते, म्हणजे? अरे तूच म्हणलास ना की आपण बाहेर जाऊयात. आदित्य म्हणतो, हो म्हणलो होतो मी, पण आता तुला बघितल्यावर मी सगळं काही विसरून गेलो. असं वाटतंय फक्त तुझ्याकडे बघत राहावं, आणि आपण बाहेर गेलो तर मला तुला बघता येणार नाही, पण इथे घरात थांबून मी तुला हवं तितकं आणि हवा तितका वेळ बघू शकतो. सलोनी म्हणते, आदी चल ना आता, चावटपणा बस झाला ना रे, नाहीतर उशीर होईल आपल्याला. आदित्य म्हणतो, जो हुकुम मेरे आका. असं म्हणत आदित्य आणि सलोनी एकमेकांचा हात हातात घेऊन फिरायला जायला निघतात. दोघेही तो दिवस खूप छान एन्जॉय करतात, मनसोक्त फिरतात, शॉपिंग करतात, मूव्हीला जातात. त्यानंतर लंचसाठी एका 5 स्टार हॉटेलमध्ये जेवताना संध्याकाळी एका बीचवर जाऊन एकमेकांच्या मिठीत सूर्यास्ताचा आनंद घेतात. घरी येता येता एक मंदिरातही जातात. तिथे दोघेही मनापासून देवाचे आभार मानतात आणि घरी यायला निघतात. आदित्य सलोनी दोघेही घरी येतात. तोपर्यंत आईबाबा सुद्धा घरी आलेले असतात. आईबाबांना घरी आलेलं पाहून दोघांनाही आनंद होतो. सलोनी फ्रेश होऊन सगळ्यांसाठी गरमागरम जेवण बनवते. आईसुद्धा तिला मदत करते. चौघेजण छान गप्पा मारत रात्रीचं जेवण करतात. आदित्य सलोनी जेवण करून आपल्या रूममध्ये येतात. आदित्य सलोनी आज खूप दमलेले असतात, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह मात्र अजून तसाच असतो. आदित्य बेडवर आडवा पडतो. सलोनी लाडाने त्याच्या कुशीत शिरते. आधीसुद्धा आपल्या बाहुपाशात सलोनीला सामावून घेतो. सलोनी म्हणते, आजचा दिवस किती छान गेला ना, इतकं एन्जॉय आजवर मी कधीच केलं नव्हतं.
And thanks to you Aditya, thanks for everything. Aditya म्हणतो, अगं thanks काय त्यात, तुला आनंद मिळाला ना बस मग. माझ्यासाठी तुझ्या आनंदापेक्षा दुसरं काहीच महत्त्वाचं नाहीये. मला तुला नेहमी आनंदातच पाहायचंय. सलोनी म्हणते, I love you Adi. Aditya म्हणतो, I love you too. Aditya आणि सलोनी एकमेकांच्या मिठीत गाढ झोपून जातात. सकाळ होते. आदित्य सलोनीला ऑफिस आणि शाळेत जायला तयार होऊन हॉलमध्ये येतात. बाबासुद्धा हॉलमध्ये बसलेले असतात. आई सवितासोबत सगळ्यांचा नाश्ता घेऊन येते. आई म्हणते, बरं आधी दिव्याचा काही फोन वगैरे, कधी येणार आहे ती? आदित्य म्हणतो, तिचा मॅसेज आला होता, आज संध्याकाळपर्यंत येईल ती. बाबा म्हणते, बरं राजसुद्धा गेलाय ना तिच्यासोबत? सलोनी म्हणते, हो बाबा, राज आहे दिव्यासोबत. आई म्हणते, खूप गुणी मुलगा आहे राज. दिव्याने त्याला दुखवून सुद्धा तो किती प्रेमाने आणि आपुलकीने वागतो आपल्या दिव्याशी. आदित्य म्हणतो, कारण त्याचं आपल्या दिव्यावर अजूनही तितकंच प्रेम आहे. आई म्हणते, माहीत नाही दिव्याला कधी जाणीव होणार राजच्या प्रेमाची. सलोनी म्हणते, आई तुम्ही दिव्याची अजिबात काळजी करू नका. आपली दिव्या समजूतदार आहे आणि तिला लवकरच कळेल की राजचं तिच्यासाठी योग्य लाईफ पार्टनर आहे. आई म्हणते, बस तुझ्या तोंडात गोड गुड साखर पडो, तुझं म्हणणं खरं होवो. आधी आईजवळ जातो. आदित्य म्हणतो, आई सगळं नीट होईल, तू उगाच टेन्शन नको घेऊ. आपल्या दिव्याच्या आयुष्यात सुद्धा राजच्या रूपाने खरं प्रेम येईल. बरं आम्ही निघतो, बाय. चल सलोनी. आदित्य सलोनी ऑफिसला जायला निघतात. आधी सलोनीला शाळेत ड्रॉप करून ऑफिसला जातो. इकडे दिव्या राज आणि बाकी मित्रमैत्रिणीसोबत लोणावळा फिरायला आलेली असते. तिथे ती खूप एन्जॉय करत असते. उलट असं म्हणणं चुकीचं ठरलं नसतं की राजसोबत जास्त एन्जॉय करत होती. त्याची कंपनी दिव्याला आनंद देत होती. सगळेजण ट्रूथ डेअरचा गेम खेळत होते. तेवढ्यात दिव्याची टर्न येते. रिया म्हणते, हे Divya, it's your turn, बोल काय घेणार, ट्रूथ की डेअर? दिव्या म्हणते, ट्रूथ. रिया म्हणते, ओके, सो आम्हाला खरं खरं सांग की तुझ्या आयुष्यात असा कोणी आहे का ज्याच्यावर तुझं जीवापाड प्रेम आहे? दिव्या आधी ह्या गोष्टीवर खूप विचार करते आणि नंतर ती एक नजर राजकडे टाकते. दिव्या म्हणते, yes, I do love someone. दिव्याचं उत्तर ऐकून राज आश्चर्यचकित होतो. रिया म्हणते, वाव, कोण आहे तो मुलगा? दिव्या आपल्या जागेवरून उठते आणि राजकडे जायला लागते. सगळेजण शॉकच होऊन बघत असतात. दिव्या राजसमोर उभी राहते. तिला आपल्यासमोर उभं राहिलेलं पाहून राजही उठून उभा राहतो. दिव्या राजचा हात आपल्या हातात घेते. दिव्या म्हणते, राज, मला माहिती आहे आजवर मी तुला खूपदा हर्ट केलंय, तुला खूपदा चुकीचंही समजलंय, and I am really sorry for that. आणि आता माझ्या मनाने मला लख कौल दिलंय की. राज म्हणतो की. दिव्या आपले डोळे बंद करते आणि एक दीर्घ श्वास घेऊन आपलं प्रेम राजसमोर व्यक्त करते. दिव्या म्हणते, I love you Raj, माझं तुझ्यावर प्रेम आहे. होय राज, माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मला माझं आयुष्य तुझ्यासोबत घालवायचे. अर्थात तुझ्या आयुष्यात मला जागा असेल तरच. राज म्हणतो, दिव्या, माझ्या मनात आणि आयुष्यात फक्त आणि फक्त तुला स्थान आहे.
माझं आधीही तुझ्यावर प्रेम होतं आणि आजही माझं तुझ्यावरच प्रेम आहे. I love you too Divya. राजचा होकार ऐकून दिव्याला खूप आनंद होतो. दिव्या राजला मिठी मारते. राजसुद्धा दिव्याचं आपल्या आयुष्यात प्रेमानं स्वागत करतो. त्या दोघांना आनंदात पाहून त्यांचे फ्रेंड्सही खूप खुश होतात. ते सगळेजण आनंदाने आणि उत्साहाने ओरडू लागतात. त्यांचा गोंधळ पाहून राज दिव्याला एकदम लाजल्यासारखं होतं. संध्याकाळ होते. दिव्या राज घरी यायला निघतात. आज राज खूप खुश होता. अखेर त्याला त्याचं खरं प्रेम, त्याची दिव्या त्याला भेटली होती. दिव्या ही राजसारखा प्रेमळ आणि समजूतदार जोडीदार भेटल्याने समाधानी होती. थोड्याच वेळात दिव्याचं घर येतं. राज गाडीतून उतरून दिव्याच्या बाजूचा दरवाजा खोलतो. दिव्या ही गाडीतून उतरते. दिव्या म्हणते, okay bye, good night. Raj म्हणतो, okay then bye, good night, sweet dreams. Raj गाडीत बसणार तेवढ्यात दिव्या त्याला आवाज देते. दिव्या म्हणते, राज. राज मागे वळतो. दिव्या त्याला घट्ट मिठी मारते. दिव्या म्हणते, I love you. राज म्हणतो, मी टू. तेवढ्यात त्यांना कोणीतरी खोकल्याचा आवाज येतो म्हणून तो बघतात तर त्यांच्याजवळ आदित्य सलोनी उभे असतात. त्या दोघांना पाहून राज दिव्या दचकतात. दिव्या म्हणते, आधी सलोनी तुम्ही? आदित्य म्हणतो, हो आम्हीच. का, काय झालं, आम्ही डिस्टर्ब केलं का? राज म्हणतो, नाही तसं नाही. आदित्य म्हणतो, बाय the way, मी आणि सलोनीने आत्ता जे काही झालं ते पाहिलंच नाही, है ना सलोनी? सलोनी म्हणते, हो हो, आम्ही काहीच नाही पाहिलं. आदित्य आणि सलोनी त्या दोघांना चिडवत असतात. त्यामुळे ते दोघेही खूप लाजत असतात. दिव्या लाजूनच आदित्यच्या कुशीत शिरते. आदित्य म्हणतो, बट सिरियसली आम्ही तुमच्यासाठी खूप खुश आहोत. सलोनी म्हणते, हो, आणि तुमच्या दोघांबद्दल आईबाबांना समजलं तर त्यांच्या आनंदाला सीमाच उरणार नाही. आज सकाळीच आम्ही तुमच्याबद्दल बोलत होतो. आदित्य म्हणतो, बरं आत तरी चला, ही गुड न्यूज घरच्यांना द्या, म्हणजे कसं चटमंगनी पटब्याह होईल. काय? ते चौघजण घरात जातात. आदित्य आईबाबांना दिव्या राजबद्दल सांगतो. त्यांनाही खूप आनंद होतो. आधीची आई वेळ वाया न घालवता राजच्या आणि सलोनीच्या आईबाबांना दिव्या राजच्या लग्नाची बोलणी करण्यासाठी बोलावून घेते. दिव्या राजचं लग्न ठरतं. बघता बघता दिव्याच्या लग्नाचा दिवस उजाडतो. आदित्य आपल्या लाडक्या बहिणीचं लग्न एकदम धुमधडाक्यात लावून देतो. दिव्या राजच्या आयुष्यातला ही नव्याने सुरुवात होते. आधीचे बाबा दिव्या राजसोबत आदित्य सलोनीला ही हनीमून पॅकेज देतात. दोन्ही कपल्स छान पॅरिसला फिरायला जातात. तिथे ते चौघेही एकत्र छान टाइम स्पेंड करतात. आदित्य सलोनीला आणि दिव्या राज ह्या चौघांनाही खूप गोष्टींना समोर गेल्यानंतर आपापलं खरं प्रेम सापडलं होतं. सलोनीच्या आयुष्यात रणजितमुळे जी काही उलथापालथ झाली होती ती आदित्यच्या समंजयपणाने, त्यांच्या संयमाने, त्यांच्या विश्वासाने, त्यांच्या प्रेमाने सावरली गेली होती.
आदित्यमुळेच सलोनीच्या आयुष्याला नव्याने सुरुवात झाली होती. आदित्यलाही त्याचं पहिलं आणि खरं प्रेम म्हणजेच त्याची सलोनी त्याला मिळाली होती. प्रेम करणं खूप सोपं असतं, पण ते मिळवणं आणि ते मिळाल्यानंतर जपणं तेवढंच कठीण. आणि आदित्यने ते प्रेम मनापासून जपलं होतं. म्हणूनच इतक्या संकटानंतरही आज त्यांची सलोनी त्याच्या जवळ आहे. दिव्याने रणजितवर प्रेम करून चूक केली होती. तसं पाहिलं तर दिव्याचं प्रेम चुकीचं नव्हतं, पण हो, ती व्यक्ती रणजित मात्र चुकीची होती. पण राजच्या रूपात तिच्या आयुष्यात खरं प्रेम आलं होतं. राजलाही त्याचं प्रेम उशिरा का होईना पण मिळालंच. दिव्याने त्याला इतक्या वेळा दुखवून सुद्धा तो नेहमीच तिच्यासाठी उभा राहिला. कारण आपलं ज्याच्यावर प्रेम असतं ना, त्याच्यावरचा राग जास्त वेळ नाही टिकून राहत. आदित्य आणि सलोनी खऱ्या अर्थाने एकमेकांचे नवरा बायको मित्र झाले होते. त्यांनी आपली मैत्री निभावली होती. अडचणीच्या वेळी एकमेकांना मदत केली होती आणि एकमेकांचं दुःखही त्यांनी वाटून घेतलं होतं. त्यामुळे प्रेम करा, कारण प्रेमामुळे आयुष्य खूप सुंदर होतं. पण ते प्रेम खरं आहे की नाही तेही ओळखायला शिका. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूया या अशाच नवीन कथेमध्ये. धन्यवाद.